मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या होणाऱ्या तीन मेच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता आनंदीने सार्थकसाठी छान असं डेकोरेशन करून ठेवलेलं असते आणि त्यामध्ये I love you लिहून तिने एक चिठ्ठीसुद्धा तिथे लिहून ठेवलेली असते. आता चिठ्ठी त्या त्या डेकोरेशनमध्ये त्यां तिने लपवून ठेवलेली असते. आता सार्थक घरी येतो आणि ती चिठ्ठी बघतो तेव्हा आता सार्थक आता आनंदीला म्हणत असतो की नक्कीच आनंदी, तुम्ही या चिठ्ठीमध्ये आपल्याबद्दलचं प्रेम माझ्यासाठी व्यक्त करून या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे. आता आनंदी आपल्या आईला म्हणत असते, आई मी त्या चिठ्ठीमध्ये सर्व काही सत्य हे लिहिलेलं आहे. तेव्हा आता आनंदी आनंदी आता आईला म्हणत असते, कोणतंही नातं हे खोट्यावर नसते, ते कोणतंही नाट नातं हे सत्यावर उभं असते, म्हणूनच मी सर्व काही सत्य त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे. तेव्हा आता त्याची आई आता आनंदीला म्हणत असते, आनंदी अगं तू तुझ्या पहिल्या बाळात तुझं प पहिलं बाळ हे गमावल्याचं सत्य तू हे लिहून हे खूपच चुकी केलेली आहे आणि तू हे नको करायला हवं, असा तिची आई तिला समजत असते. तेव्हा आता आनंदी आ आपल्या आईला म्हणते की नाही, मी हे खोट्याचं नातं मी ठेवणार नाही आणि मी सत्यानेच हे नातं उभं ठेवणार आणि मी सत्याने स म्हणूनच सर्व काही सत्य मी सार्थक सरांना आज सांगून टाकणार आहे, असं म्हणून आता सर्व काही तिने सत्य आता त्या चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलेलं असते. आता मित्रांनो आता आता सार्थकने ती चिठ्ठी वाचल्याच्या नंतर आता सार्थक त्या चिठ्ठीवर काय रिॲक्ट करणार की येतील सार्थक आणि आनंदीमध्ये दुरावा, तेव्हा हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मला धागा धागा जोडते नवाने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.